हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण Dry Soya Idli बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये तांदूळाचं पीठ, त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे, चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि हे आता कोरडे इंग्रेडियंट्स आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सेमी थिक असं आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला खूप घट्ट बॅटर पण नको आणि खूप पातळही नको, या पद्धतीने आपण बॅटर बनवून घेऊ. आणि नंतर आपल्याला इथे इडल्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या शेपमध्ये इडल्या आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही इथे कापून घेऊ शकता. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल गरम करून जे आपण बॅटर बनवलेलं होतं त्यामध्ये आता आपण इडल्या डीप करून आपण डीप फ्राय करून घ्यायच्या आहे. आणि इडली एक टाकली की त्याला थोडा वेळ राहू द्यायचं, त्यानंतर दुसरी इडली टाकायची. लागोपाठ आपण त्यामध्ये इडल्या टाकल्या तर त्या एकामेकाला चिटकून जातात, त्यासाठी आपल्याला एक एक इडली टाकायची आहे आणि नंतर आपल्याला थोड्या वेळ इडल्या तशाच राहू द्यायच्या आणि नंतर त्याला उलटसुलट करून आपल्याला छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्या इडल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. इथे इडल्या बघा किती छान गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी तळून झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीच्या पण इडल्या तळून घेते. या इडल्यांना एक छान चटपटीत आणि मस्त फ्लेवर येण्यासाठी आता आपण एक मसाला बनवून घेऊ आणि त्या मसाल्यामध्ये चायनीजची पण टेस्ट येईल आणि आपला थोडासा त्याला इंडियन टच पण राहील. या पद्धतीने आपण आता मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं आणि इथे ओला कांदा वापरत आहे, इथे ओला कांदा टाकायचा. नंतर आपल्याला त्याला थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये हळद, चवीनुसार तिखट टाकायचं इथे तुमच्या. नंतर त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. थोडासा इथे चाट मसाला टाकायचा आहे. टमाटे टाकायचे आपल्याला बारीक चिरलेले, एक मीडियम साईजचा टमाटा मी इथे घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. मी इथे अर्धा लिंब वापरत आहे. नंतर आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यामध्ये आता आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. मी इथे डार्क सोया सॉस टाकत आहे आणि तुम्हाला साखर आवडत असेल तर इथे तुम्ही थोडीशी साखर पण टाकू शकता, पण मी इथे साखर नाही टाकली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपण तळलेल्या इडल्या टाकायच्या आहे आणि त्या व्यवस्थित मिक्स करून सर्व मसाला त्या इडल्यांना कोट झाला पाहिजे. या पद्धतीने व्यवस्थित इथे आपल्या मिक्स झालेल्या आहे इडल्या. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा ओला कांदा टाकून मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्या सोया इडल्या तयार आहे. या इडल्या आता आपण सर्व करून घेऊया.